जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर Bajaj फायनान्सविषयी आपण नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर Bajaj फायनान्सचे फायदे आणि तोटे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ लक्षपूर्वक देऊन ऐका, तरच काहीतरी समजेल. आपल्या नेहमीप्रमाणे वाक्याप्रमाणे की अर्धवट ज्ञान खूप घातक असते. तर चालू करूया आपण आपल्या व्हिडिओला. तर बघा मित्रांनो, आपण Bajaj फायनान्सचे फायदे बघायचे का तोटे बघायचे? तर बघूया आपण आता काय आहे की फायदे बघूया. सध्या पहिल्यांदा आपण फायदे बघू की काय फायदे आहेत नक्की. ठीक आहे. तर Bajaj finance कसं आहे की कधीही बघा तुम्ही लवकर लोन अप्रुव्हल देतं, म्हणजे त्याला काही वेळ लागत नाही. कर्ज मंजूर होतं, लगेच मंजूर होतं आणि वेळ कमी लागतो थोडक्यात. आणि दुसरं बघा की कमी डॉक्युमेंट्स लागतात सगळ्यात लोनला. बाकी थोडेफार 1-2 डॉक्युमेंट नसतील तर ते ॲडजस्ट करतात आणि कमी ह्याच्यात पण अप्रुव्हल देतात आणि त्याच्यामुळं आपला वेळ वाचतो आणि सोपी होती. म्हणजे ते प्रक्रिया जी असती लोन क्लिअरन्स व्हायची ती लवकर होते. आणि फ्लेक्सिबल EMI असतात त्यांचे. EMI म्हणजे कर्ज म्हणजे हे असतात. EMI म्हणजे तुम्ही जे हप्ते भरतात त्याचे, समजा आता 5 वर्षाचे, 3 वर्षाचे, 4 वर्षाचे असे सोयीनुसार आपल्याला हप्ते ते भरण्यास मंजुरी देतात थोडक्यात, की असा विषय होतो मित्रांनो. तर बघा, सुरुवात कमी डाऊन पेमेंटवर पण, आता मी स्वतः कमी डाऊन पेमेंटवर रिक्षा घेतली होती त्यावेळेस 5,000 रुपये, पण ते डाऊन पेमेंट पण नसतं, ती लोन प्रक्रियेची फीज असते. तर झिरो फायनान्स म्हणजे झिरो डाऊन पेमेंटवर गाडी आपण काढली होती त्यावेळेस, 2017ची गोष्ट आहे. तर Bajaj finance खूप जुनं आहे आणि सगळ्यात प्रॉफिट असलेला फायनान्स ग्रुप आहे. आणि Bajaj फायनान्सचे शेअर्स पण आहेत मार्केटमध्ये. तुम्ही शेअर मार्केटमध्ये जर बघितलं असेल तर जास्त प्राईजला लिस्टेड आहेत त्यांचे शेअर्स. तर एक बघा, आता तुम्ही जर समजा इन्शुरन्स घेतला, आपलं सॉरी फायनान्स घेतला, गाडीला फायनान्स केलं, ठीक आहे, तर त्याच्यासोबत मला त्यावेळेस इन्शुरन्स भेटला होता. तर समजा गाडीला ॲक्सिडेंट झाला, काही झालं तर ते इन्शुरन्स असतो, अशी ती एक्स्ट्रा एक्स्ट्रा काहीतरी पैसे असतात आणि त्याच्यावर ते इन्शुरन्स पण देतात गाडीवर. समजा उद्या काही झालं तर त्यांचे अमाऊंट त्यांना रिटर्न भेटावी म्हणून. तर ॲडिशनल बेनिफिट्स असतात, म्हणजे एक्स्ट्रा काहीतरी तुम्हाला फायदा होतो त्याच्याने. तर बघा, व्यवसाय सुरू करण्यास ते मदत होतं.
तर तुम्हाला समजा आता रिक्षाला तुम्ही व्यवस्थित फेडलं, लोन बिन फेडलं, तर लगेच समजा तुम्हाला काय घ्यायचं आहे, दुसरं कार घ्यायची, तर मग कारला पण तुम्ही करू शकता. नाही तर घरातलं काहीतरी समजा TV घ्यायचा आहे, मोठं फ्रीज वगैरे घ्यायचं आहे, तर ते तुम्हाला Bajaj finance करतील, कारण तुम्ही अगोदर चांगल्या प्रकारे हप्ते भरलेले आहेत. तर याच्यासाठी Bajaj finance फायदा आहे जर केलं तर. तर Bajaj finance आहे एक कस्टमर केअर आहे, म्हणजे कस्टमर सपोर्ट आहे. तर दुसऱ्यासारखं नाही आहे की फोन लागायचा ह्यांचा, कधी पण तुम्ही 24 तास कधी फोन लावा, फोन लागणारच आहे. तर बघा अजून एवढे फायदे आहेत तुम्हाला जसं की सांगितलं मी. तर मित्रांनो, तुम्ही कोणताही फायनान्स करण्या अगोदर त्याचे A to Z माहिती काढलेली पाहिजे. समजा फायदे आहेत तुम्हाला थोडेफार माहिती आहेत, तर नुकसान काय काय आहे ते पहिलं तुम्ही माहिती काढली पाहिजे. तर नाहीतर मग असं डोक्याला हात लावायची वेळ येणार नाही, जशी माझ्यावर आली होती त्यावेळेस. पण माझ्यावर का आली होती त्यावेळेस कारण आहे, मी तुम्हाला तेही सांगेन. कारण तुम्हाला सांगतो की कोरोनामध्येच आला होता. कोरोनाच्या वेळेस आपले लोन चालू होते, तुम्हाला तर माहिती आहे सगळं बंद होतं. लोन मग कसं फेडणार, घर चालवायचं का लोन चालवायचं, आणि कितीतरी वेळा ola उबर बंद ठेवलं होतं सरकारने. तर त्यावेळेस खूप प्रॉब्लेम आले मला हप्ते भरायला. आणि नंतर अक्षरशः सांगतो मी पुढं. तर Bajaj finance करताना तुम्ही काय बघितलं पाहिजे बघा, इंटरेस्ट रेट बघितला पाहिजे, व्याज दर किती इंटरेस्ट रेट आहे. तर प्रोसेसिंग फी, आता तुम्ही झिरो डाऊन पेमेंटवर गाडी घेणार म्हणले तर समजा 5,000 डाऊन पेमेंट करून गाडी घेणार आहे, तर 5,000 हे काय आहे की ही प्रोसेसिंग फीज आहे लोनवरची, म्हणजे तुम्ही झिरो अमाऊंटवरच गाडी घेणार आहात. आणि झिरो अमाऊंटवर जर गाडी घेणार असाल तर तुम्हाला इंटरेस्ट हा एकदम हाय लागणार आहे, 20%, 30% कितीही. पण ते सांगताना तुम्हाला सांगणार की हा 15%, 12% काय असेल ते सांगतील, 20%, पण तो इंटरेस्ट रेट कधीच नसतो मित्रांनो. जर तुम्ही झिरो डाऊन पेमेंटवर गाडी घेताय तर तो इंटरेस्ट रेट लागत नाही, जास्त लागतो. आणि EMI schedule तुम्ही विचारात केला पाहिजे की किती वर्षात संपणार आहे, 3 वर्ष लागणार आहे का. आणि समजा तुम्हाला जर तुम्ही 3 वर्षाचं लोन केलं, चांगलं डाऊन पेमेंट भरून 3 वर्षाचं जर लोन केलं तर समजा तुम्हाला एक्स्ट्रा तुम्ही एक दोन दोन हप्ते भरू शकता का, लवकर क्लिअर करू शकता का, समजा लेट झालं तर काय होऊ शकतं, कसे चार्जेस लागू शकतात, बाउन्स समजा EMI bounce झाला तर किती चार्जेस लागतात, किती पेनल्टी लागते, हे सगळं तुम्ही माहिती काढली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समजा 2 आणि 3 हप्ते जर तुमचे बाउन्स झाले तर तुम्ही नंतर Bajaj finance काय करतं मी तुम्हाला ते सांगतो की Bajaj finance समजा 2 ते 3 2 बाउन्स झाले की लगेच तुम्हाला फोन यायला चालू होतो की एजन्सीचा लोन क्लिअर ते असतात ना मधले आता मला <laughs> जाऊ दे, मी काय बोलत नाही त्यांच्याविषयी, पण ते गाड्या ओढून नेणारे लोक असतात ते. तर ते फोन, अरे तुम्ही हप्ते नाही भरले, लोन करता हप्ते भरायला येत नाही का, असं तसं, कुठं गाडी चालवता असं. पण ते लोक त्यांच्याकडे लिस्टच असते कुठल्या कुठल्या गाड्या, मग ते असे मार्केटमध्ये फिरतच असतात. तर तुम्हाला विचारणार, तुम्हाला शोधून काढणार ते, तुम्ही कुठं बी लपा पण येणार ते तुमच्याकडे, कारण ॲड्रेस दिलेला असतो तुम्ही लोनच्या ह्याच्यामध्ये, आणि ॲड्रेस दिलेला असतो, परत तुमचे 2 साक्षीदार असतात त्यांचा पण ॲड्रेस असतो, सगळं असतं ते लोन उगाच लोन करत नाहीत ते. पण बऱ्यापैकी कमी डॉक्युमेंटमध्ये का लोन करतात, कारण इंटरेस्ट रेट त्यांना हाय ठेवणार असतात ते. आणि जर समजा तुम्ही लोन फेडलंच नाही, तुम्ही भविष्यात परत कधी लोन तुम्हाला कोणीच करणार नाही, तर गाडी ओढून नेली जाईल तुमची, ती वेगळी, तुमचं लोनचं सिबिल खराब केलं जाणार ते वेगळं, निगेटिव्ह तुमचा इम्पॅक्ट टाकला ना स्कोअरमध्ये, सिबिलमध्ये निगेटिव्ह इम्पॅक्ट जर टाकला, एखादं बाउन्सच केलं म्हणजे लोनच भरलं नाही तुम्ही आणि सेटलमेंट केली आहे, तर तुम्हाला भविष्यात कधी लोन भेटणार नाही कधीही. तुम्ही साधा मोबाईल घ्यायचा म्हणलं ना तरी तुम्हाला कॅशमध्ये घ्यावं लागेल. तर असा सीन आहे. तर आता आपण बघूया नुकसान थोडक्यात. तर Bajaj फायनान्सवर लोन केल्यावर त्याचं काय नुकसान होतं. रिक्षाच नाही मित्रांनो, टेम्पो घ्या तुम्ही, टू व्हीलर घ्या, घरातले एखादं फ्रीज घ्या, TV घ्या, जर लोन केलं Bajaj फायनान्सचं तर काय तोटे असतात ते सगळे तुम्हाला नीट ऐका, सगळे माहीत पाहिजे. तर व्याजदर हा जास्त असतो इतर म्हणजे तुलनेत बराच व्याजदर जास्त असतो त्यांचा. तर हिडन चार्जेस भरपूर असतात. आता प्रोसेसिंग वेळी म्हणतात ते अरे हे नाही आपलं काही चार्जेस नाही हिडन, पण असतात हिडन चार्जेस भरपूर असतात. लेट पेमेंट फीज असते, समजा तुम्ही लेट पेमेंट बाउन्स चार्जेस असतात, आणि एकदा बाउन्स केला तर तेवढे कमी चार्जेस असतात, म्हणजे 300 रुपये असेल समजा, तर दुसऱ्यांदा बाउन्स केलं की ते ट्रिपल होणार, म्हणजे चक्री व्याज जर वाढतं, चक्री व्याज असं वाढतं, तर त्याच्यासाठी तुम्ही हप्ते बाउन्स केलेले नाही पाहिजे कधीही सांगतो तुम्हाला. तर कसं असतं, तर समजा तुम्हाला कर्ज आधी फेडायचं आहे तर अतिरिक्त शुल्क तुम्हाला प्रीपेमेंट पेनल्टी, म्हणजे समजा तुम्ही जे केलं ना, समजा 3 वर्षाचं लोन केले, 5 वर्षाचं केलं, तुम्हाला जर अगोदर भरायचं आहे, सगळे अगोदरच भरून टाकणार आहे, त्याच्यावर पण चार्जेस आहेत. कारण तुम्ही जर 3 वर्षाचं पेमेंट 2 वर्षात केलं तर 1 वर्षाचं इंटरेस्ट त्यांना भेटणार नाही आहे, त्याच्यामुळं ते लोक प्रीपेमेंट म्हणजे जे करणार आहात तुम्ही त्याच्यावर चार्जेस लावतातच. जर तुम्ही एकही EMI जो आहे तुमचा हप्ता जर लेट भरला, समजा भरला नाही, तर मोठा दंड लागतो मित्रांनो, आणि क्रेडिट स्कोअरवर लगेच त्याचा इम्पॅक्ट आहे ना होतोच. मग क्रेडिट स्कोअर तुम्ही सांभाळलाच पाहिजे, कारण तुम्हाला भविष्यात खूप काही त्याच्यावर डिपेंड असतं. जर समजा तुम्हाला तुमच्या मुलांचं शिक्षण करायचं आहे, कॉलेजची फी भरायची, एज्युकेशन लोन घ्यायचं आहे, पुढं तुम्हाला फ्लॅट घ्यायचा आहे, तुम्हाला जमीन घ्यायची कुठं, तर पर्सनल लोन घ्यायचं आहे, तरीही तुम्हाला लोन होणार नाही. त्याच्यामुळं अवघड काम आहे, व्यवस्थित ऐका.
डाऊन पेमेंट कमी असतं केलं ना तर कर्जाची रक्कम जास्त असते. आता 3 लाखाची गाडी आहे तर एक्स्ट्रा व्याज इंटरेस्ट जो असतो तो तुम्हाला खूप लागणार आहे. अक्षरशः नाकी नऊ येतात लोन भरून भरून. त्याच्यामुळं मी प्रत्येक जणांना माझ्या व्हिडिओमार्फत सांगतो की कमीत कमी लोन करा, जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा, तरच तुम्हाला फायदा आहे. नाहीतर तुम्ही जर 10,000, 20,000, 25,000, 30,000 भरून गाडी घेणार असाल तर घेऊ नका. मार्केटमध्ये खूप अवघड काम आहे सध्या तरी. लो रेटमध्ये काम करायचं, दिवसभर पळायचं पळायचं. मग असं जर तुम्हाला जर सांगतो तुम्हाला जर 3 लाख झिरो पेमेंट समजा 20 आणि 30,000 रुपये डाऊन पेमेंट करून गेली गाडी घेतली तर तुम्हाला दिवसाला 2-2 हजार रुपये धंदा करणं जरुरी आहे. तुम्हाला कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये महिना तुम्ही रिक्षावर कमवले पाहिजे तर ते फायद्यात राहील तुम्ही, नाहीतर मग अवघड काम आहे. तरी बघा, जरी कस्टमर केअर जरी नंबर असला तरी त्याच्यावर लवकर कॉल लागत नाही. डायरेक्ट तुम्हाला ऑफिसला बोलवतात. त्यांचं ऑफिस आता आमच्या इकडं, मी पिंपरी चिंचवडला राहतो, ऑफिस आहे येरवड्याला. तर असं ठिकाणी सगळं तुमचं कामधाम सोडून तुम्हाला मग ऑफिसला जावं लागणार आणि समजा हप्ता लेट भरला, बाउन्स चार्जेस हे ते सगळं तिकडे जाऊन सेटल करावं लागणार. मित्रांनो, एक दोन जरी हप्ते थकले तरी जे डायरेक्ट ते लोक जे आहेत एजन्सीवाले, थर्ड पार्टीवाले, एजन्सीवाले, ते डायरेक्ट तुमच्या घरी येणार अरे. आणि तुमच्या आजूबाजूला जे लोक असतात, हे राहतो कुठं, ह्यांनी लोन घेतलं होतं, ह्यांनी लोन भरलं नाही, तुमचे जे ठेव काय असतं, तुम्ही ठेव लोन करताना तुम्ही साक्षीदार असतात ते काय असतात ते, तर त्यांच्या घरी जाणार, का रे ह्यांनी लोन नाही भरलं, तू कसं काय हे झाला, त्याला लोन नाही भरलं, गाडी कुठे आहे, असं कुठे आहे, तसं कुठे आहे, म्हणजे खूप मनस्ताप होतो. तर Bajaj फायनान्सचं असं काम असतं. Bajaj finance सगळ्यात जास्त आहे. अजून जे फायनान्स करणार आहात, महिंद्रा झाले, TVS झालं, सगळ्यांचे अशीच नाटके असतात. पण सगळ्यात घाण रेकॉर्ड खराब असेल तर कोणाचं आहे ते Bajaj finance आहे. लोन करताना लवकर करतील तुमचं, तुम्हाला थोडक्यात की जाळं टाकतील तुमच्यावर, तुम्ही त्याच्यात अडकला की यार निघणारच नाही लवकर. तर असं असतं कधी कधी असतं काय असतं की डॉक्युमेंट आहे ना स्पष्ट नसतात, त्याच्यामुळं अवघड काम होतं जरा. तर ते ॲडजस्ट करता, समजा एखादं डॉक्युमेंट नसेल ना तर लोक ॲडजस्ट करतील, पण त्याचा इंटरेस्ट रेट आहे ना एकदम दाबून लावतील तुम्हाला असं. त्याच्यामुळं मित्रांनो मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगतो की फायनान्स जर करणार असाल, मजबुरी असेल तुमचं, थोडं सिबिल खराब असेल, थोडं सिबिल खराब असेल ना तरी Bajaj finance करतील लोन, पण एक्स्ट्रा इंटरेस्ट लावतील. त्याच्यासाठी काही करायचं, कधी पण Bajaj finance आणि इतर फायनान्स असतात, जसं की महिंद्रा झालं, TVS झालं, अजून इतर मार्केटमध्ये असेल, त्यांची तुलना करायची. तुम्ही ऑनलाईन पण करू शकता बसल्या की कोणत्या फायनान्सचा इंटरेस्ट रेट जास्त आहे. आणि दुसरं म्हणजे कागदपत्र जे असतात डॉक्युमेंट, ते तुम्ही व्यवस्थित वाचले पाहिजे. असं नाही की अरे मला काय वाचता येते, मला काय इंग्लिश समजते, ते म्हणन तिथं सही करणार तुम्ही, ते म्हणन तिथं. अरे मी लोन केलं होतं त्यावेळेस मला एवढं नॉलेज नव्हतं मित्रांनो. 2017चा काळ आहे, त्यावेळेस काही इंटरनेट एवढं नव्हतं. तर लोन मी 30 का 32 सह्या केल्या होत्या. आता मी माझा एक्सपिरियन्स सांगतो तुम्हाला, 30 का 32 सह्या केल्या होत्या लोन करताना. तर त्याच्यातच माणूस फसतो, नॉलेज नसतं, काही माहीत नसतं त्याच्यामुळे. आता मला काहीच नॉलेज नव्हतं मित्रांनो, मी पण असंच तुमच्यासारखंच म्हणजे होतो थोडक्यात की जग बघणारा लगेच बाहेर आलो असं. जरी मजबुरी म्हणून जरी तुम्ही लोन करत असाल, EMI finance करत असाल, तर तुम्ही कमीत कमी जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करून कमीत कमी वर्षासाठी 3 वर्षासाठी जर केलं तुम्ही लोन केलं तर तुम्हाला थोडा इंटरेस्ट कमी द्यावा लागणार आहे. भले हप्ता असेल 7,000, पण ते 3 वर्षाच्यासाठी असणार. समजा 10,000 असेल तरी 3 वर्षासाठी असणार. आणि जर समजा तुम्हाला 5 वर्षाचं, तुम्ही म्हणणार अरे 10 माझ्याकडून काय होणार नाही, 7-8 हजार रुपये महिना भरायला, मी 5 वर्षांनी 5 वर्ष फेडतो. पण तुम्ही 5 वर्षात इंटरेस्ट किती देत असतात ते तुम्हाला कळणार नाही, कारण खूप इंटरेस्ट द्यावा लागतो, अक्षरशः चक्री व्याज द्यावं लागतं तुम्हाला. म्हणजे ते सावकार बरे थोडक्यात की असं थोड्याफार प्रमाणात सावकार बरे, तर असं असतं. तर प्रोसेसिंग फी किती असते विचारायचं, अतिरिक्त शुल्क किती असतं, म्हणजे एक्स्ट्रा चार्जेस असतात. समजा बाउन्स झाला एखादा हप्ता तर किती चार्जेस लावणार ते विचारायचं. प्रत्येक गोष्ट तुम्ही विचारली पाहिजे आणि ज्याला नॉलेज आहे त्यांना तुम्ही सोबत घेऊन गेले पाहिजे. तर जर तुम्हाला वाटत असेल की Bajaj finance व्यवस्थित आहे नाही, व्यवस्थित नाही आहे, तर मग महिंद्रा फायनान्स झालं, चोलामंडलम झालं आणि अजून मार्केटमध्ये आहेत भरपूर, तर असे फायनान्स तुम्ही व्यवस्थित त्याचा अभ्यास करून, कारण घाई करू नका मित्रांनो, कारण तुम्ही जर परमिट काढलं असेल तुमच्याकडे 6 महिने असतात की त्याच्यामध्ये तुम्ही गाडी घेऊ शकता. लईच मी तर सगळ्यात भारी तुम्हाला हे करेल की तुम्ही तुमचं इन्कम टॅक्स रिटर्न भरा आणि बँकेतून लोन करा. जवळची तुमची जी बँक असेल त्यांच्या ह्याच्यात समजा FD असेल, समजा तुमच्याकडे 4-3 लाखाची 4 लाखाची FD असेल तर त्याच्या अगेन्स्ट बँका लोन देतात मित्रांनो, तर त्याच्यातून तुम्ही फायदा घेऊ शकता. पण फायनान्स खूपच कमी, ज्यांचं लोन होणार नाही त्यांनी फायनान्सकडे बघा, नाहीतर फायनान्सकडे बघू नका, अशी माहिती आहे ही. तर मी आता तुम्हाला माझी थोडीफार स्टोरी सांगतो. मी काय केलं होतं की मी आणि माझे दोघं तिघं मित्र होते, त्यांनी 2 स्ट्रोक गाड्या घेतल्या होत्या झिरो फायनान्सवर, म्हणजे झिरो डाऊन पेमेंटवर. 5,000 भरले, पण ते काही त्याच्या म्हणजे प्रक्रिया शुल्क आहे ते 5,000 म्हणजे काय ते डाऊन पेमेंट असतं. मग ती त्यावेळेस आम्ही घेतली होती गाडी 1,70,000ला काहीतरी घेतली होती. पण ती लोन त्याच्यावर तुम्ही विचार करा, किती वर्षाचं लोन होतं? 5,000, हां, 5 वर्षाचं लोन होतं आणि 7,000 हप्ता होता. तर असे 5 वर्ष आम्ही ते भरलं. पण ते मध्ये कोरोना आला, मग त्याच्यात ते वाटोळं झालं सगळं. अक्षरशः 6 महिने ते पुढे गेलं लोन, ठीक आहे, पण एवढी माहिती नव्हती. मग शेवटी कसं बसं नंतर ते 5 वर्षाचं त्याचे एक्स्ट्रा झाले, त्याच्यात इंटरेस्ट भरला आपण. मग ते गाडी कशी बशी आपण क्लिअर केली. पण इथून पुढं खूप चांगली अद्दल घडली की लोन घेऊ नका, कर्ज कुणाकडूनही घेऊ नका. जर खरंच खूपच गरज असेल तरच त्याच्याकडे बघा, कर्जाकडं, भले ते बँकेचं असू द्या नाहीतर मग ते फायनान्स असू द्या. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल, थोडीफार माहिती तुम्हाला कळाली असेल माझ्यातर्फे, तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.